पत्रकार निखील वागळे, ॲडव्होकेट आसिम सरोदे आणि सामाजिक कार्यकर्ते विश्वंभर चौधरी यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी केला आहे. पुरोगामी विचारवंतावर झालेला हा हल्ला महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभत नाही, अशी टीकाही शेट्टी यांनी केली आहे.
विचाराची लढाई विचारानंच लढली पाहिजे असं माझं मत आहे. आणि जेव्हा आपल्या स्वतःच्या विचारावरचा विश्वास उडतो आणि आप केव्हा केव्हा आपण निरुत्तर होतो, मुद्दे खोडून काढायला असमर्थ ठरतो, कारण आपले विचार तोकडे असतात, अशा वेळी लोक गुद्द्यावर येत असतात. निखील वागळेची नी जे निखील वागळे किंवा त्यांच्या सहकाऱ्यांनी जे मुद्दे मांडलेले आहेत ते मुद्दे विचारानं खोडले पाहिजेत आणि त्याच्याऐवजी अशा पद्धतीनं जर का त्यांच्या गाडीवर हल्ला करणं, दहशत माजवणं हे अति रानटीपणाचं लक्षण आहे आणि ही महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे. विशेषतः पुण्यासारख्या ठिकाणी असं होतं आहे आणि आधी जाहीर केलं जातं की आम्ही गा त्यांना येऊन देणार नाही आणि त्यांची गाडी फोडणार आणि फोडली जाते. पोलिसांच्या समोर फोडले. पोलीस काय करत होते?